आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण दहा वाजता अश मराठी ग्रामर म्हणजे पोलीस भरतीसाठी जे मराठी ग्रामर आवश्यक आहे ते आता आपण येथे घेणार आहे मित्रांनो. तर सर्वजण live या, जेणेकरून आपण पटापट क्लास सुरू करायला क्ला क्लास सुरू करूया. तर मित्रांनो, आपण आजपासून पोलीस भरतीची मराठी ग्रामर, व्याकरण, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता जेवढे काही टॉपिक आहे ते आपण आजपासून सुरू करणार आहे दहा वाजता. तर पटापट मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या जेवढे काही स्टुडंट आहे त्यांनी पटापट live या, जेणेकरून आज चांगल्या प्रकारे शब्दाच्या जाती जो मराठी ग्रामरचा टॉपिक आहे तो आपण व्यवस्थित शिकणार आहे. तर हा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे आणि या टॉपिकवर मराठीच्या मराठीचा जो शब्दाच्या जाती हा टॉपिक आहे, या टॉपिकवर कोणत्याही एक्झाममध्ये तसेच पोलीस भरतीमध्ये विशेषतः जास्त प्रश्नांचा भर असतो. तर पटापट तुम्ही live या, जेणेकरून आपण आज मराठी ग्रामरचा शब्दाच्या जाती हा टॉपिक बघणार आहोत. तर मित्रांनो बघूया, आता तुम्हाला सगळ्यात पहिले शब्दाच्या मराठीमध्ये किती जाती असतात हे महत्त्वाचं आहे. तर त्या आठ जाती असतात. तर त्यामध्ये असते नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि शेवटचा आहे केवळ प्रयोगी अव्यय. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या आठ शब्दाच्या जाती आहे. आता यामध्ये आता आपण बघणार आहे शब्दाच्या जातीमध्ये पहिले नाम, पहिलं बघणार आहे आपण नाम. तर नामामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की नाम म्हणजे काय होते नेमकं. तर आपले मित्रमंडळी आणखीन यायचे आहे live, तर आपण त्यांची वाट पाहूया थोडी, कारण आज चांगला टॉपिक मराठी ग्रामरचा आपण बघणार आहे, शब्दाच्या जाती. तर मित्रांनो शब्दाच्या जाती आपण बघितलं आहे की यामध्ये शब्द वाक्यात विविध प्रकारची कार्य करतो. शब्दाच्या कार्याला शब्दाच्या जाती असे म्हणतात. तर शब्दाच्या जात, शब्दाची जे जात आहे ते वाक्यातील त्याच्या कार्यावरून कार्यावरून ठरत असते. फॉर एक्झाम्पल, पक्षी झाडावर बसला. आता झाडावर, वर हे काय आहे? वर हा एक तर शब्दयोगी अव्यय आहे आणि शब्दयोगी अव्ययाची खासियत काय असते की तो नामाला लागून येत असतो, म्हणून पक्षी झाडावर बसला शब्दयोगी अव्यय. ठीक आहे. तर नंतर पहा, पक्षी वर उडाला. आता हाच वर नामाला लागून नाही आलाय, तर त्याच्यामुळं त्याचं जे शब्दाची जात आहे ती बदलली, म्हणजेच कशी होईल, ते क्रियाविशेषण होईल.
आता वर पिता मांडवात फिरत होते. आता पहा इथं इथं पण वर आलेला आहे, पण तो विशेषण म्हणून आलाय. पिता कोणता तर वर. तर अशा प्रकारे या वरचा उपयोग पहिल्या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय म्हणून का झालेला आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये क्रियाविशेषण म्हणून झालेला आहे आणि तिसऱ्या वाक्यामध्ये वर म्हणून हा जो विशेषण म्हणून झालेला आहे. आता चौथं वाक्य बघा, श्रीकृष्ण तू त्याला वर दे. आता वर दे म्हणजेच काय, येथे क्रियापद म्हणून आलेलं आहे म्हणजे. आणि शेवटचं वाक्य आहे आपलं, विष्णूने ध्रुवबाळाला वर दिला. आता वर दिला म्हणजेच काय दिलं की एक आशीर्वाद दिला आणि आशीर्वाद नाम आहे. म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की शब्दाच्या जाती या बरोबर, म्हणजे पहा इथे वर हा एक शब्द आहे आणि या शब्दाचा वर या शब्दाचा वापर आपण पाचही वाक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केलेला आहे. पहिल्या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय म्हणून केलेला आहे, दुसऱ्या वाक्यात क्रियाविशेषण म्हणून केलेला आहे, तिसऱ्या वाक्यात विशेषण म्हणून केलेला आहे, चौथ्या वाक्यात क्रियापद म्हणून केलेला आहे, तर पाचव्या वाक्यात नाम म्हणून केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण शब्दाच्या जाती पाहायला सुरुवात केलेल्या आहे मित्रांनो. तर शब्दाच्या आठ जाती आहे. तर कोणत्या जा-, कोणत्या जाती आहे तर बघूया. शब्द वाक्यात आठ प्रकारे कार्य करतो म्हणून शब्दाच्या आठ जाती मानल्या जातात. तर शब्दाच्या आठ जाती कोणत्या तर बघूया आपण. तर त्यामध्ये पण शब्दाच्या आठ जातीच्या दोन प्रकार पडतात, विकारी आणि अविकारी. त्याला दुसरं नाव आहे विकारीला सव्यय आणि अविकारीला आहे अव्यय. तर तुम्ही इथे बघू शकता स्क्रीनवर विकारी. तर सव्यमध्ये म्हणजेच काय, स विभक्तिक, अ, त्याला म्हणू आपण. तर त्यामध्ये येतात नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. तर याला म्हणू आपण विकारी. विकार म्हणजे काय की नाम, सर्वनाम यानुसार त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे, त्याला म्हणू आपण विकार. तर त्यामध्ये येतात नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद मित्रांनो. दुसरा आहे अविकारी किंवा अव्यय किंवा अविभक्तिक म्हणू आपण त्याला. तर यामध्ये ते क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय. कोणते कोणते येते अविकारीमध्ये? क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय. तर मग आता तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न कसा विचारतो पोलीस भरतीमध्ये? तर बघा मित्रांनो, आपण पाहत आहे शब्दाच्या जाती हा टॉपिक. तर विकारी आणि विकारी हा याच्यावर प्रश्न कसा येत असतो तर बघा, तुम्हाला प्रश्न तुम्ही खालीलपैकी विकारी जात ओळखा. तर विकारी जातमध्ये मग तुम्हाला माहीत असलं पाहिजे की नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद आहे म्हणून. आणि तुम्हाला माहीत असलं पाहिजे की अविकारी कोणते आहे, तर तुम्हाला ऑटोमॅटिक विकारी आणि अविकारी हे तुम्हाला समजून जाईल. तर चला मित्रांनो, विकारी आणि अविकारी. आता मुके दामले, अवि अविभ अविभक्तिक, सविभक्तिक, दादोबा पांडुरंग तर्खडकर, चला याच्यावर काही प्रश्न येत नाही. आता विकारी म्हणजे काय नेमकं? तर विकारी म्हणजे काय, तर विकार म्हणजे बदल. काय होते मित्रांनो? विकार म्हणजे बदल. मराठीत सहा विकार आहे. किती प्रकारचे? सहा. म्हणजे कोणते कोणते? लिंग, वचन, विभक्ती, पुरुष, अर्थ, काळ या सहा विकारानुसार ज्या शब्दात जाती बदलतात त्यांना विकारी असे म्हणतात. म्हणजेच काय? लिंग, वचन, विभक्ती, पुरुष आणि अर्थ, काळ. काय म्हटलं मी? खूप महत्त्वाचा शब्द आहे. लिंग, वचन, विभक्ती, पुरुष, अर्थ आणि काळ या सहा विकारानुसार शब्दाच्या जाती बदल होत असते. कोणते कोणते? लिंग, बघा इथं दिला आहे लिंग, वचन, विभक्ती, पुरुष आणि अर्थ आणि काळ या सहा विकारानुसार शब्दाच्या जातीमध्ये बदल होत असते मित्रांनो. तर बघा पोलीस भरतीमध्ये विचारलं जाते की नाम, विशेषण, क्रिया, सर्वनाम आणि क्रियापद. तर आता हे काय आहे? नाम, विशेषण, सर्वनाम आणि क्रियापद हे विकारी शब्द आहे. काय आहे? विकारी शब्द आहे. तर बघा आता यामध्ये अविकारी, तर या ज्या शब्द जाती विकारानुसार बदलत नाही त्यांना अविकारी असे म्हणतात. ज्या शब्दाच्या जाती विकारानुसार बदलत नाही त्याला आपण काय म्हणू? अविकारी असे म्हणू. काय म्हणू? अविकारी असे म्हणू. तर बघा आता अविकारीमध्ये काय काय येत असते? क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. तर मित्रांनो आता आजपासून आतापासून सुरू करू आपण. उद्या कल करो सो आज, आज करो सो अब. तर विकारीमध्ये आपण बघणार आहे नाम. तर आता नामाचे मुख्य प्रकार किती सर? तर नामाचे मुख्य प्रकार बघणार आहे आपण पुढं. तर सगळ्यात पहिले आपण बघूया नामाचे प्रकार, नामाचा लिंग विचार, नामाचा वचन विचार, नामाचे सामान्य रूप, नामाचा विभक्ती विचार, नामाचे वाक्यातील कार्य. तर या शब्द या गोष्टी आपण इथे शिकणार आहे. नामाबद्दल नामाबद्दल काय काय शिकणार आहे? तर नामाचे प्रकार, नामाचा लिंग विचार, नामाचा वचन विचार, नामाचे सामान्य रूप, नामाचा विभक्ती विचार, नामाचे वाक्यातील कार्य शिकणार आहे. चला मग आता मराठीतील नाव म्हणजे संस्कृतमधील नाम होय, बरोबर. आता मित्रांनो जे नवीन आलेले आहे त्यांना सांगू इच्छितो की आपण मराठी ग्रामर पोलीस भरतीसाठी आजपासून सुरू केलेला आहे. तर सर्वांनी येथे हजर राहायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की मराठीमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क देण्याची हमी देतो. त्याचप्रकारे आपण इतरही मॅथ आहे, रिझनिंग आहे, जी के आहे, सामान्य ज्ञान म्हणू आपण त्याला, आणि चालू घडामोडी आहे, या सगळ्या टॉपिकचा आपण अभ्यास करणार आहे. तर बघा मित्रांनो आता आपण बघत आहे नाम. नाम म्हणजे नामाचे प्रकार. नामामध्ये काय काय बघणार आहे आपण? नामाचे प्रकार, नामाचा लिंग विचार, नामाचा वचन विचार, नामाचे सामान्य रूप, नामाचा विभक्ती विचार, नामाचे वाक्यातील कार्य. तर आता बघणार आहे आपण मराठीतील नाम. नाव म्हणजे संस्कृतमधील नाम होय. नाम म्हणजेच काय? हा संस्कृतमधील शब्द आहे. तर नाव म्हणजे काय हे मराठीत आहे, बाकी काही यामध्ये फरक नाही आहे. नाम हे तत्सम आहे तर नाव हे तद्भव आहे. सर मग तत्सम म्हणजे काय हो आणि तद्भव म्हणजे काय हो सर? तर तत्सम म्हणजे मराठी, आता तत्सम म्हणजे संस्कृतमधील शब्द मराठीमध्ये कन्वर्ट होत असताना तसेच्या तसे आले पाहिजे, त्याला तत्सम असे म्हणायचे. आणि सर तद्भव म्हणजे काय हो? तर संस्कृतमधील शब्द मराठीत आणत असताना त्यामध्ये बदल केलेला असतो, त्याला म्हणायचं मग तस तद्भव. तत्सम म्हणजे तसेच्या तसे आणि तद्भव म्हणजे त्यामध्ये बदल केलेला आहे. तर नाम हे तत्सम शब्द आहे, तर नाव हे तद्भव शब्द आहे. I hope, मला असं वाटते की तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर होत आहे. तर बघूया पुढं, चला व्याख्या. तर मग आता सर नाम म्हणजे काय हो? तर नाम म्हणजे प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणणाऱ्या वस्तू, प्राणी, व्यक्ती, ठिकाण आणि त्यांचे गुणधर्म यांना दिलेले नाव म्हणजेच काय हो सर? नाम. नाम म्हणजे काय आहे की प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणणाऱ्या वस्तू, प्राणी, व्यक्ती, ठिकाण आणि त्यांचे गुणधर्म यांना दिलेले नाव म्हणजेच काय? नाम होय. काही कठीण गोष्ट नाही आहे. तर बघा, नाममध्ये तुम्हाला खुर्ची, फळा, दगड आणि वस्तू, खुर्ची, फळा, दगड आणि वस्तू हे पाहायला मिळत आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण बघत आहे यामध्ये नेमकं नाममध्ये काय काय असते. तर माणूस, स्त्री, पुरुष हे काय आहे? व्यक्ती आहे. काय आहे? व्यक्ती. वाघ, सिंह, हत्ती हे काय आहे? प्राणी आहे. हुशारी, गरिबी, चांगुलपणा हा गुणधर्माला दिलेलं नाव आहे. भारत, अमेरिका, अंबेजोगाई ठिकाण आहे. ठीक आहे. नंतर मन, वारा, देव, स्वर्ग, नर्क हे कल्पनेने जाणलेले व्यक्ती, वस्तू, ठिकाणे आहे. तर हे सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला दिसत आहे. माणूस, स्त्री, पुरुष, वाघ, सिंह, हत्ती, हुशारी, गरिबी, चांगुलपणा, भारत, अमेरिका, अंबेजोगाई, मन, वारा, देव, स्वर्ग, नर्क हे सगळ्याच्या सगळे नामामध्ये आपल्याला दिसतील. ठीक आहे. तर पुढे चला मित्रांनो, नामाचे तीन प्रकार आहे आणि त्याला विकार होतात. कसे आता विकार होतात? म्हणजे त्यांची तब्येत खराब होते का? नाही. तर नामाचे लिंग विचार होत असते, वचन विचार होत असते, विभक्ती विचार होत असते. आता सर लिंग विचार म्हणजे काय हो? तर घोडाचं घोडी होते. वचन विचार म्हणजे काय हो सर? तर घोडाचं घोडे होते, एक घोडा अनेक घोडे. लिंग विचार म्हणजे घोडा घोडी, तुम्हाला माहीत आहे. विभक्ती विकार म्हणजे काय? घोडा घोड्याने आणि घोड्याला, म्हणजेच विभक्ती आठ प्रकारचे असतात, ते तुम्हाला आता आपण पुढच्या टॉपिकमध्ये शिकणार आहे. तर याला ने, ला, चा असे काय लागलेले आहे? प्रत्यय लागलेले आहे, म्हणून त्याला म्हणायचं विभक्ती विकार. काय म्हणायचं? विभक्ती विकार. मग आता बघा नामाचे प्रकार. आता नामाचे प्रकार बघू आपण. सिद्ध नामे आणि साधित नामे याचे वर्गीकरण केलेलं आहे मित्रांनो, सिद्ध आणि साधित. आता सिद्धमध्ये काय काय येत असते? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सिद्धमध्ये काय येत असते? सामान्य. आता सिद्ध म्हणजे काय हे पण सांगणार आहेत, तर तुम्ही व्यवस्थित ऐका. सिद्ध आणि साधित. सिद्ध म्हणजे काय? तर यामध्ये सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम येत असते. तर साधितमध्ये काय आहे ते धातू धातू साधित नाम, विशेषण साधित नाम आणि अव्यय साधित नाम. सर साधित काय होते हो? साधित म्हणजे नेमकं काय सर? तर ते पण सांगणार आहे, शेवटपर्यंत राहा. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, नामाचे मुख्य तीन प्रकार पडतात. आता सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर आता तेवढं तुम्हाला तो करायला काही हरकत नाही आहे. लाईक केलं म्हणजे मला समजून जाईल की माझं लेक्चर आहे, माझं एवढं मेहनतचं मी जे पी डी एफ बनवलेली आहे ते म्हणजे सर्च करून सरांची आहे, अमोल पाटील सरांची, तर ती तुम्हाला सांगत आहे. तर मग मित्रांनो लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जे पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मराठी ग्रामर हा टॉपिक आपण घेऊन येणार आहे. आणि मी तुम्हाला हमी देतो की शंभरपैकी जे पंचवीस मार्काचं मराठी ग्रामर असते त्यामध्ये पंचवीसपैकी पंचवीस आपण मार्क्स घेणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला हे पण सांगणार आहे की पोलीस भरतीमध्ये नेमकं कोणता टॉपिक आलेला होता, कोणता प्रश्न आलेला होता आणि हा प्रश्न किती वेळा विचारलेला आहे, या सर्व गोष्टी आपण इथे या यूट्यूब चॅनलवर सांगणार आहे मित्रांनो. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की ऐका आणि आपल्या व्हिडिओला एकदा लाईक तर करा, म्हणजे मला असे वाटेल की माझा व्हिडिओ आहे, माझी मेहनत आहे ती थोडी कामात येत आहे, तर तेवढं तुमचं कर्तव्य होते. तर बघा मित्रांनो, नामाचे मुख्य तीन प्रकार पडतात, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. तर सर मग ना सामान्य नाम म्हणजे काय हो, विशेष नाम म्हणजे काय हो, भाववाचक नाम म्हणजे काय हो, तर या सगळ्या गोष्टी आपण येथे पाहणार आहे, डोंट वरी. तर बघा मित्रांनो, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. तर बघा आता नाम म्हणजे काय, तर आता धर्मवाचक म्हटलं आहे, भा धर्मवाचक, भाववाचक आणि गुणवाचक. तर ठीक आहे, याच्यावर काही प्रश्न येत नसते तरी फक्त आपण वाचून घ्या. धर्मीवाचक म्हटलं आहे, ठीक आहे, तर सामान्य नाम. आता बघा इथे धर्मवाचक म्हणजे भाववाचक किंवा गुणवाचक आणि धर्मीवाचक म्हणजे सामान्य नाम किंवा विशेष नाम. तर ह्या गोष्टी थोड्या बारीक बारीक गोष्टी आहेत, त्या लक्षात घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की इथे थोड्या कन्फ्युजन होऊ शकते. तर धर्मवाचक, भाववाचक आणि गुणवाचक आणि धर्मीवाचक आणि सामान्य नाम आणि धर्मवाचक, भाववाचक नाम हे लक्षात ठेवायचं. आता सामान्य नाममध्ये काय येत असते, वस्तूमध्ये जाती येते, व्यक्ती येते, एकसारख्या दिसणाऱ्या वस्तू, नाव, सामान्य नाम, फॉर फॉर एक्झाम्पल नदी, पर्वत, जंगल. आणि व्यक्तीमध्ये काय येते, केवळ एकच असणारी वस्तू किंवा नाव, विशेष नाम, गोदावरी, पुणे, भारत. काहीच यामध्ये सा टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, यावर प्रश्न विचारला जात नाही आणि तो कसा विचारतो ते मी तुम्हाला सांगतो. सर आता धर्मवाचक नाम, आता तुम्हाला सांगितलं आहे मी धर्मवाचक नाम म्हणजेच काय की बघा, व्यक्ती, वस्तू, प्राणी, ठिकाण यांच्यामधील गुणधर्माला दिलेले नाव म्हणजेच धर्मवाचक नाम होय. व्यक्ती, वस्तू, प्राणी, ठिकाण यांच्यामधील गुणधर्माला दिलेले नाव म्हणजेच धर्मवाचक नाम होय. आता बघा मित्रांनो, येथे आपण डिटेल असं वर्णन करणार आहे मराठी ग्रामरचं. तर तुम्ही बघू शकता की आपण धर्मवाचक नाम हे बघत आहे. तर यावर धर्मवाचक नाम म्हणजे नेमकं काय होते सर, तर हे बघणार आहे आपण. बघा, द व्यक्ती, वस्तू, प्राणी, ठिकाण यांच्यामधील गुणधर्माला दिलेले नाव म्हणजे धर्मवाचक नाम होय. ज्या नामाने सजीव व्यक्तीमधील भाव व निर्जीव वस्तूमधील गुण धर्म समजला जातो त्यास भाववाचक नाम असे म्हणतात. आता भाववाचक नामाला धर्मवाचक नाम, गुणवाचक नाम असे पण म्हणतात. मी पहिलेच सांगितलं तुम्हाला की भाववाचक नामालाच काय म्हणतात, धर्मवाचक नाम म्हणतात.
दा-, ना-, नामाचे, सॉरी नामाचे धर्मवाचक नाम व धर्मवाचक नाम हे मोके दामले यांनी म्हटलं आहे. तर भाववाचक नामाला काय म्हणतात सांगा, कमेंट्स बॉक्समध्ये सांगून द्या मला. भाववाचक नामाला काय म्हणतात सांगा मित्रांनो. तुम्हाला जर समजा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मला फक्त सांगा भाववाचक नामाला काय म्हणतात. जेवढे काही हजर आहे त्यांना सांगायचं आहे की भाववाचक नामालाच काय म्हणतात, तर धर्मवाचक नाम, गुणवाचक नाम असे म्हणतात. तर ठीक आहे, तर चला आता हे लक्षात ठेवायचं की भाववाचक नामालाच काय म्हणतात, धर्मवाचक नाम आणि गुणवाचक नाम असे म्हणतात. आता नामाचे धर्मवाचक नाम व धर्मवाचक नाम असं कोण म्हटलं आहे? मोके दामले यांनी हे प्रश्न विचारत नाही असा याच्यावर फक्त त्यांनी माहितीसाठी दिलेला आहे. तर मित्रांनो नक्की लाईक करा. तुम्हाला आता सध्या live कोण आहे ते मला सांगू शकतात नावासहित की सर मी येथे live आहे, तुम्ही मला मेसेज करू शकता मित्रांनो. म्हणजे मला असं कळेल की आपल्यासोबत कोणतरी आहे, नाहीतर मी एकटाच बडबड करत आहे आणि कोणाचा रिस्पॉन्स नाही आला तर मग थोडा लेक्चर घेताना इंटरेस्ट येत नाही. तर तुमचा मला सपोर्ट आहे की नाही आहे, एकदा लेक्चर आवडलं असेल तर हो म्हणा, नाही आवडलं असेल तर नाही म्हणा, म्हणजे काहीतरी म्हणा, म्हणजे जेणेकरून मला असं वाटेल की आपण कोणाला तरी शिकवत आहे. नाहीतर मग एकटाच बडबड करून मला असं थोडं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटते. म्हणून मला कमीत कमी तुमचं नाव किंवा तुम्ही तुम्हाला लेक्चर आवडत आहे नाही आहे निदान एवढं तरी सांगा मित्रांनो, बाकी काही नाही तुमच्याकडून अपेक्षा. ठीक आहे, पुढं पहा. तर भाववाचक नामाला काय म्हणतात सांगा बरं. मग आता मी सांगितलं जातं, प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. सांगा, येथेच आहे तुमच्या समोर आणि जो व्यक्ती मला सांगेल त्याचं नाव मी नाव घेईल. भाववाचक नामालाच काय म्हणतात, काय काय म्हणतात सांगा पटकन. भाववाचक नामाला काय म्हणतात सांगा मित्रांनो, पटकन मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा भाववाचक नामालाच काय म्हणतात, भाववाचक नामाला काय म्हणतात. कोण सांगते मला पटकन ॲन्सर सांगा पटकन, भाववाचक नामालाच काय म्हणतात. चला सांगा, मेसेज बॉक्स ओपन केलेला आहे मी आणि पटकन एकदा मला सांगा की भाववाचक नामाला काय म्हणतात. माझं लेक्चर आवडत असेल तर लाईक करा, नाही आवडत असेल तर ठीक आहे, काही हरकत नाही आहे, पण मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की भाववाचक नामाला काय म्हणतात, दुसरं नाव काय आहे. जेवढे काही live आहे त्यांनी मला पटकन उत्तर द्या. सांगा पटकन, भाववाचक नामालाच काय म्हणतात, भाववाचक नामालाच काय म्हणतात. पोलीस भरती आता आमची एक्झाम होणार आहे, फॉर्म भरणं सुरू आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की मराठी ग्रामर, मराठी समजा बुद्धिमत्ता, math, G K, current affair, जेवढे काही सब्जेक्ट आहे ते होणार आहे. तर मला पटापट सांगा की तुम्हाला एक प्रश्न आहे माझा की भाववाचक नामालाच काय म्हणतात, सांगा. उत्तर कोणी देऊ शकते? चला, तुम्ही लेक्चर ऐकत आहे तर नक्की सांगा मित्रांनो, भाववाचक नामालाच काय म्हणतात? मग सांगा ना पटकन, कशाला वेळ लावता, म्हणजे मी पुढे जायला बरं होते. आणि जेवढे जण live आहे त्यांनी एकदा लाईक करा, म्हणजे मला थोडं मोटिवेट होईल. तर जेवढे काही मित्र live आहे त्यांनी त्यांना माझी विनंती आहे की मित्रांनो माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, म्हणजे मला असं एक मोटिवेट होईल मी, म्हणजे जेणेकरून पुढचं मी वाचतो, नाहीतर मी आता वाचतच नाही. चला मग मला असं समजेल की तुम्हाला माझं शिकवणं आवडत नाही आहे. तर पटापट सांगा की भाववाचक नामाला काय म्हणतात, भाववाचक नामाला काय म्हणतात. तिथे तुमच्यासमोर टॉपिक दिलेला आहे आणि तो तुम्ही नक्की वाचून सांगा की भाववाचक नामालाच काय म्हणतात, त्याचं नाव मी घेईल. सांगा पटकन, भाववाचक नामालाच काय म्हणतात, भाववाचक नामाला काय म्हणतात सांगा पटकन. कोण हुशार विद्यार्थी आहे पटकन सांगा आणि मी त्यांचं नाव घेईल की या या विद्यार्थ्यांनी किंवा या या मित्राने ॲन्सर दिलेलं आहे. तर भाववाचक नामालाच काय म्हणतात मित्रांनो सांगा मग पटकन, कारण हा प्रश्न पेपरमध्ये आलेला आहे, पोलीस भरतीमध्ये विचारलेला आहे, तर त्याच्यामुळं म्हणून इथे आपण थोडा वेळ त्याच्यावर घालवत आहे, प्रश्न चुकला पाहिजे नाही म्हणून, की भाववाचक नामालाच काय म्हणतात. एकही कोणी सांगू शकत नाही का मेसेज करून? चला, तर भाववाचक नामालाच धर्मवाचक नाम म्हणतात. काय म्हणतात मग? धर्मवाचक नाम किंवा गुणवाचक नाम असे म्हणतात. लक्षात ठेवा, नोट ठेवायचं. नामाचे धर्मवाचक नाम व धर्मवाचक नाम हे मोके दामले यांनी म्हटलं आहे. हे पेपरात कधीच विचारलं नाही आहे, त्याच्यामुळे आपण याच्यावर जास्त वेळ घालणार नाही आहे. आता हे महत्त्वाचं आहे की भाववाचक नामाला स्वतंत्र अस्तित्व नसते मित्रांनो. भाववाचक नामाला स्वतंत्र अस्तित्व नसते, ते कशाला तरी लागून येत असते. त्याच्यामुळं हा एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे की भाववाचक नामाला स्वतंत्र अस्तित्व नसते. भाववाचक नाम सामान्यपणे व विशेष नामे यांच्यामुळे आश्रित असते. मी पहिलेच सांगितलं की भाववाचक नामं जे असतात ते कधीच स्वतंत्र येत नसते, ते कोणाला तरी लागून येतात. म्हणजेच काय, एक तर ते सामान्य नामाला लागून येतात किंवा विशेष नामाला लागून येतात, त्यांच्याशिवाय ते एकटे येऊ शकत नाही. चला पुढं, भाववाचक नाम सामान्यपणे व विशेष नामे यांच्यामुळे आश्रित आहेच, बरोबर आहे. भाववाचक नामाला स्पर्श, चव किंवा डोळ्यांनी पाहता येत नाही. तर मित्रांनो तुम्हाला याचं एक्झाम्पल सांगतो की आता भाववाचक नामामध्ये येते पाटीलकी. आता पाटीलकी ही प्रत्येकाच्या अंगात आहे, दिसते का? चव आहे का त्याला? का त्याची स्पर्श करता येते आपल्याला की तो डोळ्यानं पाहता येते? तर नाही, तर ती अनुभवता येते. म्हणजे माझं सांगण्यात तात्पर्य काय आहे की भाववाचक नाम म्हणजे काय हो सर? तर भाववाचक नाम म्हणजे की अशी नामं की ज्याला आपण we can't touch, we can't see but we can't we can feel. आपण अशा नाम, भाववाचक नाम म्हणजे असे नावं की ज्याला आपण टच करू शकत नाही, त्याला आपण पाहू शकत नाही, मात्र मित्रांनो त्याला आपण त्या भाववाचक नामांना अनुभव घेऊ शकतो, अनुभवू शकतो, त्याला आपण म्हणायचं भाववाचक नाम. तर मग आता भाववाचक नामाला स्पर्श, चव किंवा डोळ्यांनी पाहता येत नाही. भाववाचक नाम हे नेहमी एकवचनी असते, हे लक्षात ठेवायचं. तुमच्याकडे नोट असेल तर नोट डाऊन करा की भाववाचक नाम हे एकवचनी असते. तर सामान्य नामे, विशेष नामे व विशेषणांना विविध प्रत्यय लागून भाववाचक नाम बनते. आता भाववाचक नाम म्हणजे नेमकं काय, तर ह्या गोष्टी आपण बघितल्या. तर भाववाचक नाम म्हणजे असे नावं असतात की ज्यांना आपण पाहू शकत नाही, ज्यांना आपण हात लावू शकत नाही, पण स्पर्श केल्या स्पर्श करू शकत नाही, हात लावू शकत नाही, त्याची चव घेऊ शकत नाही, त्याला पाहू शकत नाही, पण ते आपण मात्र अनुभवू शकतो. फॉर एक्झाम्पल तुम्हाला म्हटलं मी प्रेम, प्रेम काय आहे, हे एक भाववाचक नाम आहे, ते दिसत नाही, ते आपल्याला आपण ते दिसत नाही, त्याची चव घेऊ शकत नाही, पण ते अनुभव घेऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर आपण म्हटलं की गरिबी, गरिबी कोणाची दिसते का? नाही, पण अनुभवू शकतो. त्याला गरिबीला आपण टच करू शकतो का? नाही. पाहू शकतो का? नाही, पण अनुभवू शकतो. नंतर तुम्हाला म्हटलं मी दयाळूपणा, दयाळूपणा काय असते की दयाळूपणा म्हणजे काय की सर दयाळूपणा हा प्रत्येकाच्या मध्ये असतो, परंतु तो दिसत नसतो, बरोबर आहे, तो अनुभवता येत असतो. ठीक आहे ना. तर असे काही नामं असतात त्याला म्हणायचं काय म्हणायचं, भाववाचक नाम. भाववाचक नाम म्हणजे काय की असे नामं की जे आपल्याला अनुभवता येतात, मात्र त्याची आपल्याला चव घेता येत नाही, टच करता येत नाही किंवा त्याला आपण पाहता येत नाही, अशा नामांना भाववाचक नाम असे म्हणतात. भाववाचक नामाला धर्मवाचक नाम असे म्हणतात. का हो सर, मग धर्मीवाचक नाम म्हणजे काय? तर धर्मीवाचक म्हणजे नाम म्हणजे काय ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, आपण जे पाहताय त्यांना माहीत आहे धर्मवाचक नाम आणि धर्मीवाचक नाम. तर भाववाचक नामाला स्वतंत्र अस्तित्व नसते. भाववाचक नाम सामान्यपणे व विशेष नामे यांच्यामुळे आश्रित असतात. भाववाचक नामाला स्पर्श, चव किंवा डोळ्यांनी पाहता येत नाही. भाववाचक नाम हे एकवचनी असते. आणि शेवटचं आहे सामान्य नाम, विशेष नाम व विशेषणे यांना विविध प्रत्यय लागून भाववाचक नाम बनते. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण शब्दाच्या जातीमध्ये नाम हा टॉपिक बघितलेला आहे आणि या टॉपिकमध्ये तुम्हाला जेवढे काही कन्सेप्ट आहे ते क्लिअर केलेले आहे आणि कोणत्या प्रश्नांवर किंवा कोणत्या टॉपिकवर प्रश्न येईल तर हे पण आपण येथे बघितलेलं आहे. तर तुम्ही तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि शंभर टक्के आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की माझं शिकवणं असं थोडी घाई होत आहे की हळू जात आहे की तुम्हाला समजत नाही आहे, काहीतरी मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मित्रांनो, भेटूया उद्या दहा वाजता मराठी ग्रामरचा उरलेला भागावर. चला तोपर्यंत काळजी घ्या आणि आपला व्हिडिओ व्यवस्थित पाहून लाईक करा, शेअर करा. चला, जय हिंद, जय भारत.